मंडळी, मराठी कलाविश्वातील मानाचा समजला जाणारा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला आहे. तर या कार्यक्रमात सिद्धार्थ चांदेकर आणि अमेय वाघ यांच्या बहारदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमात जान आणली होती. अशातच हास्य जत्रा फेम अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाल्याने ती खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. तर अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर ही मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्रियदर्शनीने महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधून सर्वांचंच मनोरंजन केलं आहे. शिवाय विविध सिनेमे आणि वेबसिरीजमधूनही प्रियदर्शनी झळकली आहे. प्रत्येक माध्यमात प्रियदर्शनीने चांगला अभिनय करत लोकांची मनं जिंकली आहेत. प्रियदर्शनीच्या आनंदाला उधाण आलंय, कारण तिला तिच्या आयुष्यातला पहिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला आहे. या निमित्ताने पोस्ट शेअर करत तिने हा आनंद व्यक्त केला आहे. तर या पोस्टमध्ये प्रियदर्शनीने हातात फिल्मफेअर ट्रॉफीचे फोटोज शेअर करत लिहिलंय, खूप सुंदर असलेली ही फिल्मफेअरची एक रात्र. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेत्रीसाठी मला पहिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. मला अजूनही विश्वास बसत नाही आहे. माझ्या या प्रवासात जे कोणी सोबत होते त्या सर्वांनाच धन्यवाद. माझे मित्र, कुटुंब, खास मित्र, सहकारी, निर्माते, मार्गदर्शक आणि सर्वांनाच धन्यवाद. अशीच नवनवी निर्मिती करूया, एकमेकांना प्रोत्साहन देत जादू घडवूया. तर फुलराणी या मराठी सिनेमासाठी प्रियदर्शनीला बेस्ट डेब्यू अभिनेत्रीसाठी फिल्मफेअर पुरस्कार मिळाला आहे. फुलराणी सिनेमात प्रियदर्शनीसोबत अभिनेता सुबोध भावे यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. या सिनेमातले संवाद, प्रियदर्शनीचा अभिनय या सर्वांची तेव्हा जोरदार चर्चा झाली होती. प्रियदर्शनीची प्रमुख भूमिका म्हणून हा सिनेमा गाजला. बॉक्स ऑफिसवर या सिनेमाने संमिश्र कामगिरी केली होती. दरम्यान या सिनेमासाठी फिल्मफेअर मिळाल्याबद्दल अभिनेत्री प्रियदर्शनीचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. तर आपल्या चॅनलकडून सुद्धा अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.